स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची मोठी अपडेट आहे वनरक्षक पदभरतीबाबत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, वनरक्षक पदभरतीतील डमी उमेदवाराची मित्रांनो बिंग या ठिकाणी फुटलेले आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर डमी उमेदवार या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित झालेला होता, त्याच्या ठिकाणी बिंग फुटलेले आहे. म्हणजेच काय, तो विद्यार्थी या ठिकाणी सापडला आहे. आता नेमकं हे प्रकरण काय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक पदभरतीबाबत जर तुम्हाला यूट्यूबवर सर्व अपडेट हवे असेल तर ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला ह्या चॅनल मित्रांनो वनरक्षक पदभरतीबाबत सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळणार आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांसुद्धा कामाने सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, बनावट कागदपत्राद्वारे फसवणूक, छत्रपती संभाजीनगर जालन्यातील मित्रांनो दोघांविरुद्ध ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता विद्यार्थी तुम्ही जर बघितलं तर ही बातमी मित्रांनो कालची तुम्ही ठिकाणी बघू शकता दोन मार्च दोन हजार चोवीस, म्हणजेच मित्रांनो काल झाली ही महत्त्वाची अपडेट आहे, कारण मी तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट प्रोव्हाइड करत असतो. तर तुम्ही बघू शकता, वन विभागाच्या वनरक्षक पदभरतीत डमी उमेदवाराला उभे केल्याचे भिंग एकोणतीस फेब्रुवारीला मित्रांनो फुटले. मूळ उमेदवारांसह डमी उमेदवार मराठवाड्यातील मित्रांनो असून दोघांविरुद्ध ठिकाणी गुन्हे नोंदवण्यात आले आहे. यामध्ये एका उमेदवाराला अटकही करण्यात आली आहे. रवींद्र सोमनाथ पायगव्हाण, तुम्ही बघू शकता राहणार मित्रांनो पळाशी, तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, हे सर्व ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो व डमी उमेदवार प्रदीप राजपूत हे दोन उमेदवार आहेत, अशी गुन्हा दाखल झाल्याची मित्रांनो नावे आहे. रवींद्र पायगव्हाण हा उमेदवार अटकेत आहे आणि यवतमाळ वनवृत्तातील नामनिर्देशाच्या कोट्यातील वनरक्षक पदासाठी पायगव्हाण याने ऑनलाईन अर्ज सादर केला. गुणवत्तेनुसार निवड यादीतील सर्वसाधारण प्रवर्गात त्याचा समावेश करण्यात आला. सर्व उमेदवारांचे दस्तावेज, धाव चाचणी म्हणजे सादर केलेले कागदपत्रे, शारीरिक क्षमता चाचणीची C C T V footage फुटेजमध्ये तपासणी करण्यात आली. रवींद्र पायगव्हाणांचे C C T V footage तपासले असता मूळ व डमी हे दोन्ही उमेदवार वेगवेगळे असून आले. त्यावर नागपूर तुळजापूर महामार्गावरील यवतमाळ बायपासवरील रेणुकाई पॅलेस येथे सकाळी पाच किलोमीटर धावणारा उमेदवार डमी असल्याचं ठिकाणी उघड झालं. परीक्षेच्या ओळखपत्रामधील छायाचित्रही डमी उमेदवाराचे असल्याची बाब स्पष्ट झाली. त्यामुळे एकोणतीस फेब्रुवारीला सदस्य सचिव व इतर सदस्यांनी विचारपूस केली असता पाच किलोमीटर धावण्याच्या चाचणीमध्ये डमी उमेदवार प्रदीप राजपूतला उभा करून तो माझ्या जागी धावल्याचा आरोपीने कबूल केले. सी सी टी व्ही फुटेजमध्ये ही बाब निष्पन्न झाली आहे. याबाबत आर एफ ओ अमर नरेंद्र श्रीराम यांनी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यावरून दोघांविरुद्ध गुन्हे या ठिकाणी नोंदवण्यात आले आहेत. म्हणजेच काय मित्रांनो, तर तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी डमी उमेदवार ठिकाणी पळवण्यात आले होतं. मूळ उमेदवाराला अटक केली असून न्यायालयाने चार मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. नंतर पसार डमी उमेदवाराचा पोलिसांकडून ठिकाणी शोध घेण्यात येत आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो, अशा प्रकारे ठिकाणी डमी उमेदवार ठिकाणी धाव चाचणीमध्ये या ठिकाणी सहभाग घेतला होता. प्लसमध्ये मित्रांनो काही ठिकाणी या ठिकाणी डमी उमेदवाराचा इस्तेमाल केला होता. म्हणजे सांगायचं तसं मित्रांनो की वनरक्षक पदभरतीमध्ये सुद्धा ठिकाणी डमी उमेदवार ठिकाणी बसून डमी उमेदवार या ठिकाणी मित्रांनो उभं करून या ठिकाणी निवड घेण्याचा ठिकाणी प्रयत्न चालू आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो एकीकडे विद्यार्थी प्रामाणिक अभ्यास करत आहे, प्रामाणिकपणे या ठिकाणी मेहनत घेत आहे. जवळजवळ मित्रांनो चार पाच वर्षापासून, दोन दोन तीन तीन वर्षापासून विद्यार्थी रस्त्यावर या ठिकाणी अनवाणी पायाने पळत आहेत. का का त्यांना या ठिकाणी मित्रांनो दहा तासमध्ये ठिकाणी चांगलं यश मिळायला पाहिजे, चांगले गुण मिळायला पाहिजे ह्या हेतूने. आणि एकीकडे मित्रांनो डमी उमेदवार ठिकाणी दुसऱ्या उमेदवाराला उपस्थित करून त्या ठिकाणी जॉईनिंग मिळवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजेच असा ठिकाणी प्रकार सुरू आहे. तर मित्रांनो हा जो डमी उमेदवार त्याच्या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण तपास झाला आणि मित्रांनो ह्यामध्ये कोर्टाने सुद्धा ठिकाणी हस्तक्षेप केला आणि मित्रांनो कोर्टाने या ठिकाणी कोठडीसुद्धा ठिकाणी सुनावली आहे. म्हणजे सांगायचं जसं मित्रांनो की जे डमी उमेदवार आहे तर त्यांच्यावर ठिकाणी मित्रांनो कठोर कारवाई होणार आहे, कारण मित्रांनो C C T V footage या ठिकाणी चेक केली जात आहे आणि त्यानुसार मित्रांनो डमी उमेदवारांना ठिकाणी कठोर कारवाई केली जात आहे. सांगायचं जसं मित्रांनो की असा प्रकार ठिकाणी घडत आहे वनरक्षक पदभरतीमध्ये, म्हणून तुम्हाला ही अपडेट मी प्रोव्हाइड केली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.